नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या G.TABADE sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे प्रकार पाहत होतो आणि संख्यांचे प्रकार हा टॉपिक खूप मोठा आहे, 17-18 प्रकार आहे आणि त्या प्रकाराचा अभ्यास करत असताना पहिल्या व्हिडिओमध्ये खूप मोठा आणि खूप लांब व्हिडिओ तयार होत होता. त्यामुळे आपण संख्यांचे प्रकार या टॉपिकचे दोन भाग केले. दोन व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे प्रकार घेणार आहे. तर हा आत्ता जो आहे तो संख्यांचे प्रकार भाग 2. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचा प्रकार 9वा प्रकार अपूर्णांक संख्या इथपर्यंत आपण पाहिलं होतं आणि आता या व्हिडिओमध्ये आपण 10व्या प्रकारापासून सुरुवात करणार आहे. तर चला तर बघूया 10वा प्रकार परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांचा वापर आपण अंकगणितात करतो त्या सर्व संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. मग परिमेय संख्येमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या संख्या येतात? तर बघा, परिमेय संख्येमध्ये 0 येतो, परिमेय संख्येमध्ये ऋण असणाऱ्या संख्या येतात. ऋण असणाऱ्या संख्या म्हणजेच -2, -5, -3/5 अशा प्रकारच्या ऋण संख्या म्हणजे ज्यांचं चिन्ह मायनस आहे अशा सर्व संख्या. धन भारित संख्या, धनसंख्या म्हणजे 2, 5, 3/5, 8/7 अशा प्रकारच्या धनसंख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. वर्गमुळातील संख्या, वर्गमुळातील संख्या म्हणजे वर्गमुळात 36, वर्गमुळात 25, वर्गमुळात 4, वर्गमुळात 100 अशा वर्गमुळातील संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. पण बघा, वर्गमुळातील संख्येचे ज्या संख्या वर्गमुळात असतात आणि ज्याची किंमत आपण काढू शकतो अशा प्रकारच्या संख्याच फक्त परिमेय संख्या असतात. वर्गमुळातल्या संख्येची जर आपण किंमत काढू शकत नसेल तर अशा प्रकारच्या संख्या म्हणजेच अपरिमेय संख्या. मग इथे लक्षात ठेवायचं आहे की ज्या वर्गमुळातील आणि घनमुळातील संख्या येईल त्या संख्येची किंमत इथं आपल्याला काढता आली पाहिजे. तर बघा, वर्गमुळातील संख्या वर्गमुळात 36, घनमुळातील संख्या 8, घनमुळात 8 आहे म्हणजे 8 या संख्येचं घनमूळ आलं 2, बरोबर आहे. म्हणजे या संख्येचं उत्तर आपण काढू शकतो. वर्गमुळात 36 या संख्येचं उत्तर सुद्धा आपण काढू शकतो. म्हणून या झाल्या परिमेय संख्या. तर मग अशा परिमेय संख्येमध्ये 0, ऋणभारित संख्या, धनभारित संख्या, वर्गमुळातील संख्या, घनमुळातील संख्या या सर्व संख्यांचा समावेश या परिमेय संख्येमध्ये होत असतो. तर हा प्रकार तुमच्या लक्षात आला असेल. चला पुढचा प्रकार बघू.
संख्यांचा 11वा प्रकार अपरिमेय संख्या. मागचा प्रकार होता परिमेय संख्या आणि हा प्रकार आहे अपरिमेय संख्या. ज्या संख्या अंकगणितात वापरल्या जातात त्या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. ज्या संख्यांची अपरिमेय संख्या, ज्या संख्यांची किंमत आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकत नाही, परंतु त्या संख्येची किंमत काढण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेटर किंवा लॉग टेबलचा वापर करावा लागतो, अशा संख्यांना अपरिमेय संख्या असे म्हणतात. तर अपरिमेय संख्येमध्ये वर्गमुळात 5, वर्गमुळात 7 आणि आवर्ती दशांश असणाऱ्या सर्व संख्या 3.5, 3.25 अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या संख्या या अपरिमेय संख्या असतात. तर पुढचा प्रकार बघू. संख्यांच्या प्रकारापैकी 12वा प्रकार वास्तव संख्या. अंकगणितात आणि व्यवहारात ज्या संख्या आपण वापरतो त्या सर्व संख्यांना वास्तव संख्या असे म्हणतात. मग अशा वास्तव संख्येमध्ये परिमेय आणि अपरिमेय या दोन्ही संख्यांचा संच हा वास्तव संख्या असतात. वास्तव संख्या म्हणजे थोडक्यात अस्तित्वात असणाऱ्या संख्या की ज्या आपण अंकगणितात आणि व्यवहारात सुद्धा त्याचा वापर करतो, अशा सर्व संख्यांना वास्तव संख्या असे म्हणतात. संख्यांच्या प्रकारापैकी 13वा प्रकार म्हणजे अवास्तव संख्या. अशा संख्या की ज्या अंकगणितात व्यवहारात अस्तित्वातच नसतात अशा संख्यांना अवास्तव संख्या असे म्हणतात. जसे की उदाहरणार्थ वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 5 वजा 8 वर्गमुळात वजा 8 वर्गमुळात वजा 5 अशा संख्या अस्तित्वातच नसतात. म्हणजे त्याचा उपयोग किंवा त्याचं उत्तर आपल्याला कधीच काढता येत नाही, अशा संख्या या अवास्तव संख्या असतात. 14वा प्रकार. संख्यांच्या प्रकारातील 14वा प्रकार म्हणजे विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्येची व्याख्या आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. बघा, ज्या पण आपण संख्यांच्या प्रकाराच्या व्याख्या आणि उदाहरणं आणि काही महत्त्वाचे पॉईंट लिहून दिलेले आहेत जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतात, एकतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा ते आपल्या रजिस्टरमध्ये लिहून घ्या, कारण ही खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही आहे. तर बघा, विरुद्ध संख्या म्हणजे काय? परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या परंतु समान किमतीच्या संख्यांना विरुद्ध संख्या असे म्हणतात. बघा, परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या, उदाहरणार्थ आपण घेतले 5, याचं चिन्ह इथं प्लस आहे म्हणजे धन 5 प्लस 5 म्हणजे विरुद्ध चिन्ह असणार, याच्या विरुद्ध संख्या येईल -5.
परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या परंतु समान किमतीच्या संख्यांना विरुद्ध संख्या असे म्हणतात. तर बघा, 5 या संख्येच्या विरुद्ध संख्या आली वजा 5. पुन्हा दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे बघा की विरुद्ध संख्येची बेरीज नेहमी 0 येत असते. म्हणजे आपण 5 अधिक वजा 5 याची जर बेरीज केली तर ती 0 येईल. म्हणजे विरुद्ध संख्येची बेरीज ही नेहमी 0 येत असते. विरुद्ध चिन्ह असणाऱ्या परंतु समान किमतीच्या दोन संख्यांना परस्परांच्या विरुद्ध संख्या असे म्हणतात. त्यामध्ये तीन प्रकार. बेरीज व्यस्त संख्या म्हणजे या प्रकारच्या संख्येला आपण जर लिहिलं तर याला बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतात. दुसरा प्रकार वजाबाकी व्यस्त संख्या. वजाबाकी म्हणजे वजा, एखाद्या संख्येला जर वजा चिन्ह असेल, मायनस चिन्ह असेल तर याची वजाबाकी व्यस्त संख्या प्लस 5 म्हणजे धन 5, वजाबाकी व्यस्त संख्या येईल 5, बेरीज व्यस्त संख्या येईल वजा 5. आणि तिसरा प्रकार आहे गुणाकार व्यस्त संख्या. बघा, अशा दोन संख्या की समान किमतीच्या अशा, आता समान किंमत यामध्ये गुणाकार व्यस्तमध्ये येणार नाही. तर बघा, गुणाकार व्यस्त संख्येमध्ये आपल्याला संख्येची उलट करावी लागते, म्हणजे संख्या आपल्याला उलटी लिहावी लागते. तर आपण एक संख्येच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही अंक असला तर त्या अंकाच्या शेवटी, शेवटी म्हणजे छेदामध्ये नेहमी एक असतो. म्हणजे कोणत्याही संख्येच्या छेदामध्ये नेहमी एक असतो, पण तो आपण लिहित नाही. तर बघा, मग 5 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या जर आपल्याला लिहायची असेल तर हा जो छेदातला एक आहे तो उलट करायचा, तो अंशात घ्यायचा आणि अंशातले 5 छेदात घ्यायचे. म्हणजेच 5 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या 1/5. आणि या दोन संख्येचा जर आपण गुणाकार केला 5 गुणिला 1/5, या गुणाकार व्यस्त संख्येचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार व्यस्त संख्येचं उत्तर नेहमी 1 येत असते. बघा, लक्षात ठेवा, परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या परंतु समान किमतीच्या दोन संख्यांना विरुद्ध संख्या असे म्हणतात. त्यामध्ये बेरीज व्यस्त संख्या, एखाद्या संख्येचं चिन्ह जर प्लस असेल तर त्याची बेरीज व्यस्त संख्या मायनस, पण समान किंमत. म्हणजे इथं जर 5 उदाहरणार्थ आपण घेतले 5, तर 5 या संख्येची बेरीज व्यस्त संख्या वजा 5. दुसरा प्रकार आहे वजाबाकी व्यस्त संख्या. या प्रकारच्या संख्येमध्ये वजा 5 या संख्येची वजाबाकी व्यस्त संख्या प्लस 5. तिसरा प्रकार गुणाकार व्यस्त संख्या, 5 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या 1/5. बघा, सोपा प्रकार आहे. या तीन प्रकारच्या संख्या या विरुद्ध संख्येमध्ये येत असतात. चला पुढचा प्रकार बघू, प्रकार क्रमांक 15.
संख्यांचा प्रकारातील 15वा प्रकार त्रिकोणी संख्या. हा प्रकार जवळपास पोलीस भरतीला विचारला जातो. साधारणतः आपल्या पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपच्या किंवा नवोदयच्या याच्यामध्ये तो येत नाही, परंतु पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये हा संख्यांचा प्रकार विचारला जातो. तर बघा, दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराला 2ने भाग दिल्यास येणारे उत्तर ही त्रिकोणी संख्या असते. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराला 2ने भाग दिल्यास त्रिकोणी संख्या मिळते. उदाहरणार्थ आपण घेतले 15, ही एक नैसर्गिक संख्या आहे 15 आणि पुढची 16, या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. या संख्यांच्या गुणाकाराला जर आपण 2ने भाग दिले तर येणारं उत्तर हे त्रिकोणी संख्या असते. उदाहरणार्थ बघा, बे एक बे, बे आठी 16 आणि 15 आठी 120, म्हणजे 120 ही झाली त्रिकोणी संख्या. सोपं आहे, दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराला 2ने भाग दिल्यास येणारं जे उत्तर असतं ते असतं त्रिकोणी संख्या. तर बघा, या सूत्रामध्ये ही जी पहिली संख्या असते या संख्येला त्या त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्रिकोणी संख्येचा पाया कोणता तर असं विचारलं तर जे आपण क्रमावर दोन संख्या घेणार आहे त्यातली जी पहिली संख्या असते ती संख्या म्हणजेच या त्रिकोणी संख्येचा पाया असते. म्हणजेच या ठिकाणी 120 या त्रिकोणी संख्येचा पाया 15 आहे. तर बघा, असा होता हा 15वा प्रकार त्रिकोणी संख्या. संख्यांच्या प्रकारातील 16वा प्रकार म्हणजे चौकोनी, त्यालाच चौरस, त्यालाच वर्ग संख्या असे म्हणतात. तीन नाव आहे बघा त्याला, चौकोनी, चौरस आणि वर्ग संख्या. बघा, वर्ग संख्येला चौरस किंवा चौकोनी संख्या असे म्हणतात. पण जे वर्ग आहे, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, ह्या ज्या वर्ग संख्या आहेत या सर्व वर्ग संख्यांना त्रिकोणी, चौकोनी किंवा चौरस किंवा वर्ग संख्या असे म्हणतात. आणि 17वा नंबरचा प्रकार घनसंख्या. घनसंख्या आपल्याला माहिती आहे, वर्गसंख्या सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर बघा, 17 एकूण संख्यांचे प्रकार 17, मी असं म्हणणार नाही, पण आपण 17 हा अंक कसा घेतला, संख्यांचे प्रकार उपप्रकार दोन्ही मिळून आपल्याला ते समजायला आणि लिहायला सोपं जावं म्हणून आपण हे संख्यांचे प्रकार क्रमाने लिहिले आणि तो शेवटचा आकडा आपला आला 17. म्हणजे संख्यांचे प्रकार आपण 17 प्रकारच्या संख्यांचे प्रकार या ठिकाणी पाहिलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या 17 प्रकारच्या संख्या तुम्हाला जर स्वतःहून जर अभ्यास करायचा असला तर या संख्या तुम्हाला 3 ते 4 पुस्तकामध्ये शोधाव्या लागल्या असत्या, परंतु 3 ते 4 पुस्तकांच्या पुस्तकातून सर्व संख्यांचा संग्रह करून मी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व संख्यांचे प्रकार या ठिकाणी सांगितलेले आहे. पुन्हा एकदा आपण या सर्व संख्यांची पहिल्या व्हिडिओमध्ये असलेल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या म्हणजे संख्यांचे प्रकार भाग 1, संख्यांचे प्रकार भाग 2 या दोन्ही व्हिडिओमध्ये असणाऱ्या संपूर्ण संख्येची एकदा आपण तोंडी रिव्हिजन करून घेऊया. बघा, आपण मागील काही व्हिडिओमध्ये मागच्या काही वेळेमध्ये संख्यांचे प्रकार हा टॉपिक अभ्यास केला. त्यामध्ये संख्यांचे एकूण आपण 17 प्रकार पाहिले. तर ते प्रकार, त्या प्रकारांचे रिव्हिजन आपण एकदा करून घेऊ. बघा, संख्यांचे प्रकार 17 प्रकारच्या संख्या आपण या ठिकाणी पाहिल्या. त्यामधली पहिली संख्या नैसर्गिक संख्या, ज्या संख्येची सुरुवात 1 पासून होते किंवा ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात करतो अशा प्रकारच्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. 1 पासून तर अनंतपर्यंतच्या संख्या सुद्धा नैसर्गिक संख्या असतात. या नैसर्गिक संख्यांनाच मोज संख्या किंवा गणनावाचक संख्या सुद्धा म्हणतात. पण बघा, नैसर्गिक संख्येमध्ये 0 आणि मायनस असणाऱ्या संख्या म्हणजे वजा चिन्ह असणाऱ्या संख्या त्यामध्ये येत नाही, कारण 0 आणि वजा असणाऱ्या संख्याचा वापर आपण व्यवहारात करत नाही, म्हणून या दोन प्रकारच्या संख्या या नैसर्गिक संख्या नसतात. लक्षात ठेवा, ज्या संख्या आपण व्यवहारात वापरतो किंवा ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात केला जातो त्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. 2 नंबरचा प्रकार आहे मूळ संख्या. ज्या संख्येला 1 आणि त्याच संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, अशा प्रकारच्या संख्या म्हणजे मूळ संख्या. बघा, मूळ संख्यामध्ये 1 ते 100 पर्यंत एकूण टोटल 25 मूळ संख्या आहेत आणि या 25 मूळ संख्यांची बेरीज 1060 असते. तर बघा, मूळ संख्या तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या 25 आणि त्यांची बेरीज 1060. तर बघा, तिसरा प्रकार जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे ज्या मूळ संख्या ज्या क्रमवार मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. या संख्येमध्ये आपण उदाहरणार्थ पाहिलं होतं 3 5, 5 7, 11 13, 17 19 अशा प्रकारच्या आपण 1 ते 100 मध्ये 8 जोड्या या मूळ संख्यांच्या पाहिल्या होत्या. चला, प्रकार क्रमांक 4 सहमूळ संख्या. ज्या दोन संख्यांचा एकही अवयव सामायिक नसतो अशा प्रकारच्या संख्यांच्या जोडीला सहमूळ संख्या असे म्हणतात. यामध्ये आपण एक पॉईंट पाहिला होता बघा की कोणत्याही क्रमवार दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतात. आपण जर क्रमवार दोन संख्या 15 16, 18 19 किंवा 20 22, 20 21, 21 22 अशा जर क्रमवार जर आपण दोन संख्यांची जोडी घेतली तर त्या नेहमी सहमूळ संख्या असतात.
संख्यांच्या प्रकारातील पाचवा प्रकार समसंख्या. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो अशा संख्यांना समसंख्या असे म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात. सहावा प्रकार विषम संख्या. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जात नाही त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात. सातवा प्रकार पूर्णांक संख्या. ज्या संख्येची किंमत पूर्ण असते अशा संख्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 1, 2, 3 किंवा संख्या रेषेवरील सर्व संख्या, मग 0, धनसंख्या, ऋणसंख्या या सर्व प्रकारच्या संख्या या पूर्णांक संख्या असतात. अपूर्णांक संख्या. संख्यांचा आठवा प्रकार अपूर्णांक संख्या. ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते अशा संख्येला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. या अपूर्णांक संख्येमध्ये तीन प्रकार. व्यवहारी अपूर्णांक. ज्या संख्या अंश आणि छेद स्वरूपात दिल्या जातात त्या संख्यांना व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. दुसरा प्रकार दशांश अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकाचं रूपांतर जेव्हा आपण दशांशमध्ये करतो त्या संख्यांना दशांश अपूर्णांक असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे बघा, त्याच्यामध्ये आवर्ती दशांश अपूर्णांक. जर पॉईंट नंतर म्हणजे दशांशानंतर जर एखादा अंक किंवा अंकगट, एखादी संख्या किंवा संख्याचा गट परत परत येत असेल तर अशा प्रकारच्या संख्यांना आवर्ती दशांश अपूर्णांक असे म्हणतो. असं आपण हे तीन प्रकार या अपूर्णांक संख्येमध्ये पाहिले होते. नववा प्रकार परिमेय संख्या. ज्या संख्या अंकगणितात वापरल्या जातात त्या सर्व संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. त्यामध्ये 0, मायनस, प्लस, वर्गमुळातील, घनमुळातील, ज्या संख्येचा आपण वर्गमुळातील आणि घनमुळातील संख्येचा आपण उत्तर काढू शकतो अशा सर्व प्रकारच्या संख्या या परिमेय संख्या असतात. बघा, दहावा प्रकार अपरिमेय संख्या. ज्या संख्येची किंमत आपण काढू शकत नाही परंतु आपण कॅल्क्युलेटर किंवा लॉक टेबलच्या साहाय्याने ती संख्यांची किंमत आपण काढू शकतो अशा प्रकारच्या संख्यांना अपरिमेय संख्या असे म्हणतात. संख्यांच्या प्रकारातला 11वा प्रकार वास्तव संख्या. ज्या संख्या अस्तित्वात असतात आणि त्यांचा वापर आपण गणितात म्हणजेच अंकगणितात आणि व्यवहारात सर्व प्रकारे आपण त्याचा वापर करतो अशा सर्व संख्यांना वास्तव संख्या असे म्हणतात. अवास्तव संख्या 12वा प्रकार. ज्या संख्या अस्तित्वातच नसतात अशा प्रकारच्या संख्यांना अवास्तव संख्या असे म्हणतात. म्हणजेच त्यामध्ये आपण पाहिलं होतं की वर्गमुळात 5, वर्गमुळात वजा 8, वर्गमुळात वजा 9 अशा प्रकारच्या सर्व संख्या या अवास्तव संख्या असतात की या संख्यांचा वापर आपण अंकगणितात करत नाही, म्हणजे त्या संख्या थोडक्यात अस्तित्वात नसतात. 13वा प्रकार विरुद्ध संख्या.
दोन विरुद्ध चिन्ह असणाऱ्या परंतु समान किमतीच्या संख्यांना विरुद्ध संख्या असे म्हणतात. आणि या विरुद्ध संख्येमध्ये आपण पुन्हा तीन टाईप पाहिले होते, बेरीज व्यस्त संख्या, वजाबाकी व्यस्त संख्या आणि गुणाकार व्यस्त संख्या. बेरीज व्यस्त संख्येमध्ये चिन्ह बदल असतो, वजाबाकी व्यस्त संख्येमध्ये सुद्धा चिन्ह बदल असतो, गुणाकार व्यस्त संख्येमध्ये आपण ती संख्या उलट लिहित असतो, म्हणजे अंशातली संख्या छेदात, छेदातली संख्या अंशात. असे तीन प्रकार आपण या विरुद्ध संख्येमध्ये पाहिले होते. संख्याचा चौथा प्रकार त्रिकोणी संख्या. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराला जर आपण दोनने भाग दिला तर येणारं उत्तर हे त्रिकोणी संख्या असते. आणि बघा एक पॉइंट त्यामध्ये राहून गेला, 1 ते 100 पर्यंत एकूण त्रिकोणी 13 संख्या आहेत, तर त्या तुम्हाला शोधायच्या आहेत. तर बघा त्रिकोणी संख्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराला जर आपण हे दोनने भागले येणारं उत्तर हे त्रिकोणी संख्या असते. आणि त्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यामधली जी पहिली संख्या असते त्या संख्येला त्रिकोणी संख्येचा पाया असे म्हणतात. संख्यांच्या प्रकारातील 15वा प्रकार संयुक्त संख्या. हा इथं होता आपला, थोडा राहिल्यामुळे आपण तिथं घेतला. संयुक्त संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराने तयार होणाऱ्या संख्येला संयुक्त संख्या असे म्हणतात. तर 1 ते 100 पर्यंत एकूण संयुक्त संख्या आहे 74. बघा 0 आणि 1 ही संख्या, या दोन संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. पुढं 16 प्रकार चौकोनी, चौरस किंवा वर्गसंख्या, हे तीन नाव आहेत त्याला. ज्या पण वर्गसंख्या आहेत त्या वर्गसंख्यांना चौकोनी संख्या किंवा चौरस संख्या आणि वर्गसंख्या असे म्हणतात. आणि जो शेवटचा प्रकार आहे आपला 17वा, तो आहे घनसंख्या. हे आपल्याला माहिती आहे, एखाद्या संख्येचा 3 वेळेस गुणाकार केला की घनसंख्या तयार होते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये संख्यांचे प्रकार हे 17 प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. बघा हा कंटेंट आपल्याला कोणत्याच व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याच पुस्तकात मिळणार नाही. तर बऱ्याच पुस्तकांचं संकलन करून किंवा त्या संख्यांचे प्रकाराचे संकलित एकत्र माहिती करून मी तुमच्यासाठी खूप मेहनत घेऊन संख्यांचे प्रकार ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ किंवा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवी स्कॉलरशिप किंवा पोलीस भरतीच्या सर्व विषयाचे नवनवीन व्हिडिओ या तुम्हाला यूट्यूब चॅनलला मिळणार आहेत. तर कृपया करून या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. धन्यवाद.